तर रामराम मंडळी, बिग बॉस मराठीमधील अरबाज पटेल दिसणार आता बिग बॉस हिंदीमध्ये. तर बिग बॉस मराठीमध्ये आठव्या आठवड्यात सुरुवातीलाच घरात नॉमिनेशन टास्क पार पडला. या टास्कमध्ये बिग बॉसने घरातील सदस्यांची दोन गटात विभागणी केली होती. एका टीममध्ये निक्की, सूरज, अरबाज, वर्षा, जान्हवी हे पाच सदस्य होते. दुसऱ्या टीममध्ये अभिजित, धनंजय, अंकिता, पॅडी, संग्राम असे पाच सदस्य होते. या टास्कच्या नियमानुसार ज्या टीमला सर्वात कमी पॉईंट मिळतील ती टीम थेट नॉमिनेट होणार होती. तर अशातच टीम एला सर्वात कमी पॉईंट्स मिळाल्यामुळे ती टीम थेट नॉमिनेट झाली. तर नॉमिनेट झालेल्या पाच सदस्यांपैकी अरबाज यांना सर्वात कमी वोट मिळाल्यामुळे त्यांना आता बिग बॉसच्या घरातून निरोप घ्यावा लागला. तर अरबाज बिग बॉसच्या घरातून बाहेर गेल्यामुळे त्याच्या चाहत्यांना देखील धक्का बसला आहे. अरबाज या आठवड्यात कॅप्टन असल्यामुळे तो सेफ असेल असा चाहत्यांनी अंदाज लावला होता. बिग बॉसच्या इतिहासात पहिल्यांदाच कॅप्टन असणारा व्यक्ती बिग बॉसच्या घराबाहेर गेला. तर बिग बॉसच्या घरातून बाहेर गेल्यानंतर अरबाजने माध्यमांशी संवाद साधला. तर यावेळी अरबाज याला विचारले गेले की तुम्ही हिंदी बिग बॉसमध्ये जाणार का आणि तिथेही तुम्हाला निक्की किंवा तिच्यासारखी मैत्रीण हवी आहे का, असा प्रश्न माध्यमांकडून विचारला गेला. उत्तर देत अरबाज असा म्हटला की हिंदी बिग बॉसबद्दल लवकरच कळेल. हिंदी बिग बॉसमध्ये जायची माझी खूप इच्छा आहे. आता हिंदी बिग बॉस लवकरच येत आहे, त्यामुळे महाराष्ट्र बघेल आता काय होईल ते. बिग बॉस हिंदीमधून मी लवकरच चाहत्यांच्या भेटीला येऊ शकतो. तर तुम्हाला आवडेल का अरबाजला हिंदी बिग बॉसमधून बघायला?